मी अपक्ष म्हणून निवडणूक याच्यासाठी लढवत आहे की माझ्या वार्डामध्ये कुठल्याही प्रकारचा आजपर्यंतचा विकास झालेला नाही. त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. लोकांना घरकुल या नावाखाली व आश्वासनं दिले जातात, परंतु त्या ठिकाणी घरकुल, एकही घरकुल मंजूर झालेलं नाही. आणि हे जे काही नगरसेवक होती अगोदरची, यांनी कुठलेही कामं केलेले नाही. आणि जनतेनं मला प्रोत्साहन केलं आहे आणि जनतेनंच मला सांगितलं आहे की बा तुम्ही आमच्या वार्डामधून उभं राहा, आम्ही तुम्हाला बिना पक्षाचं निवडून आणू. म्हणून मी लोकांवर विश्वास ठेवून आणि माझ्या वार्डातील गोरगरीब जनता आहे, ते म्हणजे ऊसतोड कामगार आहेत, मजूर आहेत, अशा लोकांनी मला चॉईस केलं आहे आणि मी अहोरात्री त्यांच्यासाठी झटतो ना. रात्री असो बेरात्री असो, त्यांच्यासाठी दवाखाना असेल किंवा अन्य काही कामं असतील, मी सदैव त्यांच्यासोबत असतो.
बरोबर.
हां.
नगरसेवक झाले तर काय काम करताल?
मी सुरुवातीला नगरसेवक झाल्यानंतर माझ्या वार्डामधील पंतप्रधान आवास योजनेचा पहिला टप्पा राबवणार, जो की नरेंद्र मोदी साहेब यांनी म्हणजे 2025मध्येच त्यांचं एक स्टेटमेंट होतं की 2025मध्ये संपूर्ण भारतामध्ये मी पत्थर दिसू देणार नाही. तर तसाच माझा संकल्प राहणार आहे. मी पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या जेवढ्या वार्डामध्ये लोकांना पत्र्याचे घर आहेत, तेवढ्या लोकांचं मी घरकुलासाठी अप्लाय करून मंजूर करून आणण्याचा प्रयत्न करत.
अच्छा, शेवटी जनतेला काय आवाहन करणार?
शेवटी जनतेलाही मी माझं एवढंच आव्हान असेल की तुमच्याकडं मोठे मोठे पक्षावाले येतील, पैसा पाणी घेऊन येतील किंवा काही आमिष दाखवतील, त्यांच्या आमिषाला बळी न पडता माझ्यासारख्या एक होतकरू व सुशिक्षित माणसाला न्याय देण्याचं काम करावं. आणि माझा विश्वास आहे की ती जनता, माझी जनता मला निश्चितच माझा विजय करेल.
अच्छा, हे होते निलेश कांबळे, ज्यांनी की मी जर निवडून आलो तर मी माझ्या प्रभागामध्ये सगळं जे काही विकासाचे कामे आहेत ते मी करून दाखवेन, असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. कॅमेरामॅन अभिजित वक्तेसह व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास बोराडे, माजलगाव, बीड.